ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेचा पुढील आमदार राष्ट्रवादीचा, मंत्री हसन मुश्रीफ, महादेव दबडे यांच्या रोजगार मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. विधानसभा मतदारसंघ फेररचनेमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघ हा यापुढे राखीव राहणार नाही, त्यामुळे मिरजेचा पुढील विधानसभेचा आमदार राष्ट्रवादीचा निवडून द्या असे आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं आहे.
मिरजमध्ये महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळावा आणि आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मंत्री हसन मुश्रीफ हे बोलत होते. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उबाठाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मेंगुरे, शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, शहर संघटक किरण कांबळे, भाजपाचे ईश्वर चनवाडे यांच्यासहित अनेक नेत्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. तर महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या भव्य रोजगार मेळाव्याला युवक आणि युवतींनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. यातून काही युवक युवतींना मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते निवडपत्रही देण्यात आलं. भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची राज्यात महायुतीचे सरकार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युती झाली तर ठीक, नाही तर जेथे युती होणं शक्य नाही तिथं मात्र मैत्रीपूर्ण लढती कराव्याच लागतील. राष्ट्रवादीच्या चिन्हावर स्वतंत्र उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरावे लागतील. कोणत्याही स्थितीत सांगली महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवू असं सांगून हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, मिरज आणि सांगली दोन्ही शासकीय रुग्णालये अद्ययावत केली जातील. सर्व उपचार या ठिकाणी केले जातील. त्यामुळं यापुढे कोणत्याही रुग्णाला उपचारासाठी मुंबईमध्ये जावे लागणार नाही. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात, माजी नगरसेविका स्वाती पारधी, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, मिरज महिला शहराध्यक्ष शीतल सोनवणे आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आता विधानसभा आणि लोकसभेची फेररचना होणार आहे, त्यामुळे हा मिरज मतदारसंघ पुढच्या काळामध्ये हा आता राखीव राहणार की नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे. आता तो कदाचित राखीव राहणार नाही. आणि या फेररचनेमुळं इद्रिसभाईंना आणि तुम्ही ज्यांना राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून उभा कराल तो राष्ट्रवादीचा उमेदवार आमदार विधानसभेत निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी काम करण्याची आवश्यकता आहे. येणाऱ्या आपल्या सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक असेल, सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्वच्छ आहे. ज्या ज्या ठिकाणी आमची युती होईल तिन्ही पक्षांचं, मग भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा अजितदादांची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, जिथं जिथं आम्ही एकत्र येऊ तिथं तिथं एकत्र येऊन आम्ही या निवडणुका करू. ज्या ठिकाणी एकत्र येणं शक्य नाही, कारण कुणावर अन्याय होऊन बंडखोरी होणार असेल आणि तिन्ही पक्षांचा तोटा जर होणार असेल तर आम्ही वेगवेगळे लढू, परंतु कोणत्याही परिस्थितीत या सांगली महानगरपालिकेवर हा आमचा युतीचा झेंडा आणि त्याच राष्ट्रवादीचा झेंडा कसा निवडून येईल या पद्धतीने आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागावं.